नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मॅथ अँड रिजनिंग ट्रिक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एका पुस्तकाचा 1/3 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात एकूण पाने किती, अशा स्वरूपाचं गणित तुम्हाला सरळ सेवा भरतीला विचारलं जातं. तर महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला स्ट्रिकने काढायचं असेल किंवा 10 सेकंदामध्ये जर उत्तर काढायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं गरजेचं असणार आहे. महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. गणिताची बुद्धिमत्तेची प्लेलिस्ट आहे, तांत्रिक प्रश्नाची सुद्धा प्लेलिस्ट आहे. सर्व प्लेलिस्ट जर पाहिल्या तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. एक वेळेस नक्की या प्लेलिस्ट पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. तर पाया गणितमधला पहिला प्रश्न आपला, विराज व सिराज या दोघांनी अनुक्रमे 5000 रुपये व 8000 रुपये भांडवल गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. वर्षाअखेर त्यांना 390 रुपये नफा झाला, तर विराजचा वाटा किती? म्हणजे पहा मित्रांनो, दोघं जण मित्र आहेत, एक म्हणजे विराज, दुसरा म्हणजे मित्रांनो सिराज. या दोघं मित्रांनी काय केलं तर विराज नावाच्या मित्रांनी किती 5000 रुपये गुंतवले, विराज नावाच्या मित्रांनी 5000 रुपये गुंतवले, तर सिराज नावाच्या मित्रांनी 8000 रुपये गुंतवले. आणि या दोघांनी काय केलं, एक व्यवसाय सुरू केला. म्हणजे विराजने 5000 रुपये, सिराजने 8000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. या व्यवसायामध्ये वर्षाअखेर म्हणजे एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना नफा किती झाला तर 390 रुपये नफा झाला. 390 रुपये नफा झाला. तर आपल्याला विराजचा वाटा विचारलेला आहे. तर पहा सर्वप्रथम काय करायचं, 5000 वरले 3 शून्य कट करा, त्याच्यानंतर 8 वरले 3 शून्य कट करा. आता आपल्याला विराजचा वाटा राहिला 5 आणि सिराजचा वाटा राहिला मित्रांनो 8. म्हणजे आता या 5 आणि 8ला कोणत्या संख्येने भागाकार जात नाही. म्हणजेच काय करायचं, आता एकूण नफा किती झाला, 390 रुपये झाला. विराजचा वाटा किती आहे 5 आणि सिराजचा वाटा किती आहे 8. आता दोघांची जर आपण बेरीज जर केली तर ते येते मित्रांनो या ठिकाणी 13. आता आपल्याला ज्याचं विचारलं असेल त्याचं या ठिकाणी याला गुणून घ्यायचं. आपल्याला काय विचारलं, विराजचा वाटा किती, तर विराजचा वाटा किती आहे 5, म्हणून या ठिकाणी जे याला 5 न गुणून घ्यायचं आहे. आता 5 न गुणल्याच्या नंतर पहा 13नी वरच्या 39ला भाग जातो का, तर 13 1 3 26, 13 त्रिक 39, 13 त्रिक 39 आणि हा शून्य जशाच तसा. म्हणजे मित्रांनो 13ने जर आपण 390ला जर भागलं तर या ठिकाणी 3चा भाग गेला 13 त्रिक 39 आणि वरचा शून्य जशाच तसा. म्हणजे आपल्याला आता 30 गुणिला 5 जर केलं तर ते किती येणार मित्रांनो, 30 गुणिला 5 जर केलं तर 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 आणि वरचा शून्य जशाच तसा. म्हणजे त्या ठिकाणी विराजचा वाटा किती आहे, तर विराजचा वाटा असणार आहे 150 रुपये. विराजचा वाटा किती असणार आहे 150 रुपये. मग आपल्याला सिराजचा वाटा काढायचा असेल तर काय करावं लागेल, तर 300 परत काय करायचे, 30 जे आले ते 30ला या 30ला. आता सिराजचा जे वाटा असणार आहे तर सिराजचा किती प्रमाण आहे 8, म्हणून याला 8 न गुणून घ्या तर 8 त्रिक झालं मित्रांनो 24, म्हणजे आणि हा वरचा 200 म्हणजे 240 या ठिकाणी कोणाचा वाटा असणार सिराजचा. आता दोघांची बेरीज 339 आली पाहिजे. तर पहा दोघांची जर बेरीज जर केली तर 0 0 0 5 आणि 4 झाले मित्रांनो या ठिकाणी 9 आणि 2 आणि 1 झाले मित्रांनो 3, म्हणजे 390 रुपये झालं या दोघांची इन्कम. म्हणजेच काय झालं मित्रांनो या ठिकाणी सिराजचा वाटा झाला या ठिकाणी 240 रुपये वर्षाअखेर आणि या ठिकाणी विराजचा वाटा झाला 150 रुपये. म्हणजे दोघांची जे गुंतवणूक केली तर त्या प्रमाणामध्ये त्या दोघांचा वाटा 150 आणि 240 रुपये असा येणार आहे. आपल्याला विचारला कोणाला विराजचा, तर विराजचा वाटा किती आहे 150 रुपये विराजचा वाटा असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. त्याच्यानंतर पहा 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या व 4 अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्या फरकामधील अंकाची बेरीज किती अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता या ठिकाणी पहा 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता कोणतीही मोठ्यात मोठी जर तुम्हाला समसंख्या काढायची असेल तर सर्वप्रथम काय करावं लागतं, मोठी अंक आपल्याला घ्यावे लागतात. म्हणजेच या ठिकाणी पहा 9 हा सर्वात मोठा अंक येतो, म्हणून काय करायचं आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या 9 9 9 आणि 9 हे किती झाले 4 9 झाले. आता आपल्याला 5 अंकी करायची, जर आपण जर परत जर 9 जर घेतला तर ती विषम संख्या होईल, मग त्याच्या अगोदरची समसंख्या कुठली 8, म्हणून ही झाली पहा आपली. आता काय झाली पहिली संख्या कोणती मिळाली आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती मिळाली तर ती मिळाली मित्रांनो 9 9 9 1 2 3 4 आणि 1 5, म्हणजे हे या ठिकाणी 5 अंकी ही मोठी संख्या आपल्याला मोठ्यात मोठी मिळालेली आहे. त्याच्यानंतर पहा आता 4 अंकी लहानात लहान विषम संख्या. आता 4 अंकी लहानात लहान विषम संख्या, लहानात लहान म्हणजे काय मित्रांनो 1 असतं आणि त्याच्यासमोर 0 असतात. तर आता पहा 4 अंकी काढलं म्हणून या ठिकाणी 1 घ्या, परत 0 0 आणि जर आपण या ठिकाणी जर 0 जर लिहिला तर ही समसंख्या व्हायली, मात्र आपल्याला विचारलं काय विषम संख्या, म्हणून काय करूयात या शून्याच्या जागी आपण काय करूयात मित्रांनो, या शून्याच्या जागी परत आपण काय करूयात 1 घेऊयात. शून्याच्या जागी काय करूयात आपण 1 घेऊयात. आता शून्याच्या जागी 1 घेतल्याच्या नंतर आलं काय आता 4 अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती झाली तर ती झाली मित्रांनो पहा 1001 ही सर्वात लहान 4 अंकी विषम संख्या झाली. आता आपल्याला विचारलं काय यांच्या 4 अंकी मोठ्यात मोठी सम व 4 अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्या फरकामधील अंकाची बेरीज. आता यांचा फरक काढायचा आणि त्यांच्या अंकाची बेरीज करायची. आता यांचा फरक काढून घेऊयात. 8 मधून 1 गेला किती राहिला मित्रांनो 7, त्याच्यानंतर 9 मधून 0 गेला 9 राहिला, परत या 9 मधून 0 गेला 9 राहिला, या 9 मधून 1 गेला 8 राहिला आणि हा 9 जशास तसा. आता या अंकाची आपल्याला बेरीज करायची. पहा 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 27 आणि या 7 मधला 1 इथं घालूया, 9 त्रिक 27, 9 1 9 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 चौक किती झाले 36, 36 आणि हे 7 मधला एक इकडे घातला म्हणजे 6, किती झाले तर ती झाली मित्रांनो 42. म्हणजेच 5 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या व 4 अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्या फरकामधील अंकाची बेरीज जर आपल्याला विचारली तर ती किती येते मित्रांनो? यांच्या फरकामधील अंकाची बेरीज आहे मित्रांनो 42. हा प्रश्न मित्रांनो तलाठी भरती नांदेड या ठिकाणी खूप वेळेस विचारलेला आहे. तर आगामी काळामध्ये होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा असा प्रश्न विचारला जाईल. तर पहा 5 अंकी आता मोठ्यात मोठी संख्या काढत असताना काय करायचं असतं तर पहा मोठ्यात मोठी संख्या काढत असताना सर्व संख्यामध्ये हे या ठिकाणी आता तुम्हाला जर विचारलं तर मोठ्यात मोठी 2 अंकी संख्या, 2 अंकी संख्या कुठली तर ती 99 आहे. मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या जर विचारलं तर ती आहे मित्रांनो 99 99. म्हणजे मोठ्या संख्येमध्ये 9 9 हे अंक असतात तर लहान संख्येमध्ये 1 आणि त्याच्यानंतर 0 0 हे अंक असतात. हे लक्षात ठेवायचं. आता सम आणि विषम कसं ओळखायचं मी तुम्हाला या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. 3 नंबरचा प्रश्न पहा, 28 माणसे एक काम किती दिवसात पूर्ण करतात? पहा 28 माणसे एक काम काही दिवसामध्ये, 28 माणसे एक काम काही दिवसामध्ये पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? महत्त्वाचा प्रश्न आहे, चला आन्सर देण्याचा प्रयत्न करा. 28 माणसे एक काम काही दिवसामध्ये पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या 2/3 केली, 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर लागतील? अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो. तर असा प्रश्न सोडत असताना आता जरी प्रश्न अवघड वाटला तरी सुद्धा मित्रांनो फक्त 10 सेकंदामध्ये याचं उत्तर कसं काढायचं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर पहा थोडंसं लक्ष द्या. सर्वप्रथम का 28 माणसे लिहून घ्या. 28 माणसे लिहिल्याच्या नंतर काय करायचं, हे 2 छेद जे काही 3 आहे पहा 2/3 याला काय करायचं, व्यस्त करायचं. व्यस्त करायचं म्हणजे 3 वरी घ्यायचा आणि हा 2 खाली आणायचा. मग काय करायचं मित्रांनो, 3 छेद म्हणजे 2/3ला काय करायचं, 3/2 करायचं. आता 3/2 केल्याच्या नंतर 28ला 2ने भाग जातो का तर जातो मित्रांनो. 5 14 2 28 म्हणजे या ठिकाणी आलं 14, म्हणजे 14 गुणिला 3 जर केलं तर 14 1 14 28, 14 त्रिकम 42, 14 त्रिकम 42 एवढे माणसं या ठिकाणी लागायले. सुरुवातीला माणसे किती होते 28, मग 42 मधून 28 माणसे काढून टाकूयात, जे शिल्लक माणसं लागतील ते या ठिकाणी इतके माणसं लागणार आहेत. 12मधून 8 गेला 4 राहिला, त्याच्यानंतर 3मधून 2 गेला 1 राहिला, म्हणजे आणखी 14 माणसे या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजे 28 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील, तर आणखी 14 माणसे या ठिकाणी कामावर घ्यावी लागतील. तर आशा करतो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. त्याच्यानंतर पहा, एका पुस्तकाचा 3/5 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात पाने किती? महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता सर्वप्रथम काय करायचं पहा, एका पुस्तकाचा 1 ते 3 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची काय राहिली, शिल्लक राहिली. मग काय करायचे, 15 आणि 125 याची बेरीज करा. तर 15मध्ये जर आपण 125 म्हणजे हे 5 या ठिकाणी जर टाकले 30 आणि हे 10 40 म्हणजे किती झाले, हे 40 झाले. आता याला करायचं काय, आता काय करायचं मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं, 3/5 आहे ना, या 3/5, या 3/5 म्हणजे या 3 3 बरोबर 340 तर 5 बरोबर किती, अशा स्वरूपाचं या ठिकाणी गुणोत्तर येईल. मग या ठिकाणी लिहून घेऊयात 5 आणि खाली लिहून घेऊयात मित्रांनो 3. आता काय करायचं तर सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, ह्या 5नं ह्या जे काही 140 आले याला गुणून घेऊयात. 5ने 140ला या ठिकाणी गुणून घेऊयात. 5नं जर 140ला जर गुणलं तर काय ते पहा या ठिकाणी सर्वप्रथम आपण काय केलं, असं गणित आल्याच्या नंतर सर्वप्रथम 15 आणि 140 याचा काय करायचा या ठिकाणी बेरीज करायची. म्हणजे 15 आणि 125 झाले 140. 140 झाल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, हे जे काही छेदामध्ये 5 आहेत, आता 300 जे काही 5 आहे ते या 5नं काय करायचं 140ला गुणून घ्यायची. ठीक आहे, आता गुणल्याच्या नंतर काय करायचं, 5 आणि 3 या दोघांमधला फरक घ्या. 5 मधून 3 गेल्याच्या नंतर राहते किती मित्रांनो 2, म्हणजे आपल्या या ठिकाणी आन्सर येणार आहे. तर पहा बे एक बे, बे साती 14 आणि 70 गुणले जर 5 जर केलं तर ते मित्रांनो 350. म्हणजेच या ठिकाणी एका पुस्तकाचा 3/5 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात एकूण पाने किती, तर त्या पुस्तकात एकूण 350 पाने असणार आहेत. परत एकदा हे गणित सांगतो पहा मित्रांनो, महत्त्वाचं गणित आहे, त्यामुळे परत एकदा तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आता हे गणित थोडंसं लक्ष द्या. पहा सर्वप्रथम काय करायचं, 15 आणि 125 यांची काय करायची बेरीज करायची. म्हणजे एका पुस्तकाचा 3/5 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात एकूण पाने किती, तर सर्वप्रथम 15 आणि 125 याची बेरीज करा. आता 125 आणि 15 याची जर बेरीज जर ती केली तर ती येते 140. आता 140 आल्याच्या नंतर छेदामध्ये किती येते याचे 5, म्हणून याला 5 न गुणून घ्या. आता 5 न गुणल्याच्या नंतर याच्या छेदामध्ये काय करायचं, 5 आणि 3 याची वजाबाकी करा. 5 मधून 3 गेल्याच्या नंतर राहिला मित्रांनो 2. आता 2 न जर आपण 140ला जर भाग जर दिला तर तो जातो 70चा, म्हणजे 70 गुणले जर 5 जर केलं तर ते मित्रांनो 350. म्हणजेच एका पुस्तकाचा 1/3 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात एकूण पाने किती, तर ती 350 पाने या त्या ठिकाणी त्या पुस्तकामध्ये असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, एका संख्येचा 1/3 भाग 300 आहे तर त्या संख्येचा 1/3 भाग किती. पहा एका संख्येचा 1/6 भाग, एका संख्येचा 1/6 भाग 300 रुपये आहे तर त्या संख्येचा 1/3 भाग किती, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर पहा एक संख्या एक्स ही संख्या मानूयात आपण, एक्स या संख्येचा 1/6 भाग, 1/6 भाग बरोबर काय 300. ठीक आहे, म्हणजे ती संख्या कोणती असणार ते आपण सर्वप्रथम काढून घेऊयात. तर आता या ठिकाणी पहा एक्स गुणिला 1 जर केलं तर ते येते मित्रांनो एक्स, या ठिकाणी खाली लिहूयात एक्स बरोबर, आता एक्स बरोबर एक्स बरोबर हे 6 भागाकारामध्ये तिकडे गेल्याच्या नंतर गुणाकारामध्ये जाणार, म्हणजे सायंत्रिक मित्रांनो काय येणार 18 आणि हे 2 शून्य जशाच तसे, म्हणजेच मित्रांनो ती संख्या या ठिकाणी किती 1800 रुपये, 1800 रुपये ती संख्या आहे. आता काय विचारलं मग त्या संख्येचा 1/3 भाग म्हणजे 1800 रुपयाचा या 1800 रुपयाचा 1/3 भाग किती? आता 3 जर आपण 1800ला जर भागलं तर 3 1 3, 3 6 18, म्हणजे त्या संख्येचा 1/3 भाग किती असणार? 600 रुपये. 1/3 भाग किती असणार? 600 रुपये. म्हणजेच मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार 600 रुपये. म्हणजे एका संख्येचा 1/6 भाग जर 300 रुपये असेल तर त्या संख्येचा 1/3 भाग किती असणार? तर तो असणार मित्रांनो 600 रुपये हा असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. आता होमवर्कसाठी हा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. प्रश्न पहा, 12% अल्कोहोल असलेल्या 40 लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावे म्हणजे अल्कोहोलचे प्रमाण 8% होईल? तर हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारे सब्जेक्ट आहेत, परंतु यामध्ये तुमचा सराव आणि बेसिक कन्सेप्ट ह्या क्लिअर असणं गरजेचं असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशा स्वरूपाचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही नक्की आपल्या चॅनलवर नेहमी बघत बघत राहाल. तर मित्रांनो या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.